नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे दोनशे दहा क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सातशे रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला आवक आली आहे तीनशे पाच क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती शिरूर आवक आली आहे एक हजार सात क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे पाच हजार चारशे चौदा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये.